चला गावकीवाले पहिली चिठ्ठी उचलाले या सुशांत प्रकाश भुवड पालवण. रुशांत प्रकाश भुवड पालवण. एकच चिठ्ठी उचला. उघडा आणि नंबर सांगा पटकन. 25 नंबरला घ्या. त्यानंतर वसंत खांबे माणकी. प्रत्येकाने आपली चिठ्ठी कुपन म्हणून सांभाळून ठेवा. वसंत खांबे माणकी चिठ्ठ्या उचलणार आणि समोरून यायचं स्टेजवर, ते सगळे खाली उतरा. चला स्टेजवर कोणी थांबू नका, फक्त मान्यवर, बाकीच्यांनी खाली व्हा. चला सगळे खाली. वसंत खांबे माणकीवाले चिठ्ठी उचलणार आहेत का नाही? कमिटी चिठ्ठी उचला त्यांची. पांडुरंग तांबे माणकी आहेत का इथं? ज्याचं नाव घेऊन त्यानंच पुढे या. पांडुरंग.